दासनवमी निमित्त श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळाच्या वतीने समर्थ रामदास स्वामींच्या ग्रंथ पालखीची प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी सेक्रेटरी प्रभाकर ओहोळ, श्रीपाद कुलकर्णी, स्वप्नील कुलकर्णी, सुनील जोशी, मुख्याध्यापिका संगीता सोनटक्के, सतीश मेढे आदी उपस्थित होते. समर्थ रामदास स्वामी यांचे साहित्य वाङ्मय हे नेहमीच सर्वांसाठी दिशादर्शक असेच आहे. विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक आणि बौद्धिकतेबरोबरच आत्मविश्वास वाढीसाठी याचा बहुमोल उपयोग होत असतो, असे यावेळी बोलताना श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळाच्या शालेय समितीचे चेअरमन श्रीपाद कुलकर्णी म्हणाले. याच अनुषंगाने दासनवमी निमित्त श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळाने विद्यार्थ्यांमधील विविध कलागुणांचा विकास होण्यासाठी स्पर्धांचा उपक्रम राबवले असल्याचेही यावेळी पुढे बोलताना कुलकर्णी म्हणाले. श्री समर्थ रामदास स्वामींच्या मूर्तीची सविता आणि श्रीकांत येवले यांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन प्रभात फेरीस शुभारंभ करण्यात आला. श्री समर्थ विद्या मंदिर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्री समर्थ स्वामींची वेशभूषा परिधान केली होती. मुलींचे लेझिम पथक आणि मुलांचे वाद्य पथक सर्वांचे विशेष आकर्षण ठरले. या प्रभात फेरी दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वामी विवेकानंद, देशभक्त रावसाहेब पटवर्धन यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.